श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ज्येष्ठा गौरीबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. ज्येष्ठा गौरीचे आवाहन, ज्येष्ठा गौरीचे पूजन व ज्येष्ठा गौरीचे विसर्जन हे कसे करावे, दोरे कसे घ्यावेत, गौरीची परंपरा, गौरीला कुठले नैवेद्य दाखवतात, गौरीचे मंत्र याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघावा. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल व जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर, लाईक आणि हाईप करावा व कमेंटमध्ये आपल्या घरी गौरी गणपती बसतात का हे नक्की लिहावे. ज्येष्ठा गौरी ह्या आपल्या घरी तीन दिवस असतात, ज्यामध्ये सर्वप्रथम पहिला दिवस म्हणजेच भाद्रपद शुक्ल सप्तमी या दिवशी अनुराधा नक्षत्रामध्ये ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. आवाहन करताना फक्त राहू काळ टाळावा. गौरीचे स्वागत करण्यापूर्वी घराची साफसफाई केली जाते. फराळाचे व नैवेद्याचे प्रकारही केले जातात व सजावटीसाठी लागणारे साहित्याची आपण तयारी करून ठेवतो. अनुराधा नक्षत्रावर महालक्ष्मीचे आवाहन करण्यात येते, जे सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्याचबरोबर दुसरा दिवस असतो ज्येष्ठा गौरी पूजनाचा. या दिवशी महालक्ष्मीचे पूजन केले जाते. देवीला सोळा प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात. देवीला दोरे घेण्यात येतात व तिसरा दिवस येतो मूळ नक्षत्राचा, जेव्हा गौरीचे विसर्जन केले जाते. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळे प्रकारचे कुलाचार आणि परंपरेनुसार गौरीचे आवाहन, पूजन आणि विसर्जन केले जाते. प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गौरी आढळून येतात. काहींकडे धातूच्या, मातीच्या किंवा मूर्ती, मुखवटा याच्या गौरी असतात. सर्वप्रथम ते मुखवटे एका ताटात घेतले जातात व घरातील स्त्रीने ते मुखवटे घरात आणण्याची प्रथा असते. त्यापूर्वी जी स्त्री मुखवटे घरात आणणार असते तिचे दुधाने व पाण्याने पाय धुतले जातात. त्यानंतर तिच्या पायावर कुंकवाचे स्वस्तिक काढले जाते व घराच्या उंबऱ्यापासून ते गौरी जिथे आपण स्थापन करणार आहोत तिथपर्यंत महालक्ष्मींच्या पावलांचे ठसे उमटवले जातात. गौरी स्थापन करण्याच्या ठिकाणापर्यंत वाजत गाजत घरात आणल्या जातात. त्यासाठी चमचा, ताट किंवा घंटी वाजवली जाते व गौरीची स्थापना केली जाते. गौरीला किंवा महालक्ष्मीला स्थापन करताना घरात ऐश्वर्य, संतानसुख, सौभाग्य, ऐश्वर्य व समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. महालक्ष्मीला साडी, बांगड्या, दागिने, मणी, मंगळसूत्र, हळद, कुंकू हे सर्व अर्पण केले जाते. गौरीला काजळही लावण्यात येते. प्रथम गणपती बाप्पाची पूजा करण्यात येते व त्यांना दुर्वा, जास्वंदीचे फूल आणि अक्षता वाहाव्यात. त्याचप्रमाणे गौरीचीही पूजा केली जाते. गौरीला गंध, अक्षता, हळद, कुंकू, फुले व दुर्वा वाहण्यात येते. गौरीला व गणपतीला धूप, दीप, निरांजनाने ओवाळले जाते. हे सर्व करत असताना महालक्ष्मीच्या कुठल्याही मंत्राचा जप केला जातो, ज्यामुळे महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते व घरातील वातावरणही सकारात्मक होण्यास मदत होते व त्या मंत्रांच्या लहरी आपल्याला समृद्ध करतात. या दिवशी श्री सुक्तमचे सोळा वेळा अवश्य पठण करावे, ज्यामुळे आपल्या घरी लक्ष्मी आकर्षित होईल. सोबत सोळा वेळा श्री सुक्ताचे पठण करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे व व्हिडिओच्या शेवटीही श्री सुक्ताचा व्हिडिओ आपल्याला देत आहे, कृपया तो नंतर चेक करावा. पूजेदरम्यान हा सोळा वेळा श्री सुक्तमचा व्हिडिओ आपण लावून देऊ शकता, ज्यामुळे महालक्ष्मी आपल्या घरात आकर्षित होईल. पहिल्या दिवशी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. दुसरा दिवस असतो ज्येष्ठ नक्षत्राचा म्हणजेच गौरी पूजनाचा. या दिवशी देवीची ओटी भरली जाते. वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या कुलाचाराप्रमाणे ओटी भरण्याची प्रथा आपण रुजू करावी. काही ठिकाणी विसर्जनाच्या दिवशीही ओटी भरण्यात येते. ओटी भरण्यासाठी सुकामेवा, फळे घ्यावीत. ओटी भरण हे संतान सुख व समृद्धीचे प्रतीक आहे. ओटीसाठी हळद, कुंकू, सुकामेवा, बेलफळ, डाळिंब, केळी ही फळे घेतली जातात. ओटीमध्ये धागा, सुपारी, नारळ ठेवण्यात येते. त्यानंतर महालक्ष्मीला आवडणाऱ्या सोळा प्रकारच्या वस्तू ठेवण्याची प्रथा आहे. महालक्ष्मीला सोळा हा आकडा प्रिय असल्याने आपण सोळा वस्तू किंवा सोळा महानैवेद्याचे पदार्थ करण्यात येतात. सोळा वेळा श्रीसुक्तम बोलल्या जाते. पूजनाच्या दिवशी सकाळी व सायंकाळी दोन्ही वेळेस पूजा केली जाते. पूजनाच्या दिवशी सकाळी गौरीला हळद, कुंकू, गंध, अक्षता अर्पण केल्या जातात. फुले अर्पण करतात व गौरीला काजळही लावण्यात येते. तसेच घरातील सर्व सदस्यांनी गौरीची आरती करून घ्यावी. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गौरी पूजनाच्या दिवशी सायंकाळी महिलांना हळदी कुंकवाचे आमंत्रण दिले जाते. सर्वप्रथम गौरीला हळद, कुंकू, अक्षता अर्पण केल्या जातात व त्यानंतर महिलांना हळद कुंकू दिले जाते. पूजनाच्या रात्री महिला झिम्मा, फुगडी, घारी फुंकणे हे खेळ खेळतात व जागरण करतात. गौरी पूजनाच्या दिवशी म्हणजेच दुसऱ्या दिवशी दोरक ग्रहण केले जाते, म्हणजेच गौरीला वस्त्र व उपवस्त्र अर्पण केले जातात. वस्त्रांमध्ये वस्त्रमाळ अर्पण केली जाते. उपवस्त्रांमध्ये दोरक म्हणजेच पौत, ज्याला गौरीचे दोरे म्हटले जातात. गौरीचे दोरक म्हणजेच हाताने काढलेले सूत असते व त्याचे सोळा पदर करून हळदी कुंकवामध्ये भिजवले जातात. हेच दोरे दोन्ही गौरींना व बाळांना उपवस्त्र म्हणून अर्पण केले जातात. महालक्ष्मीला श्री सुक्तमचा अभिषेक करावा व त्यानंतर वस्त्र म्हणजेच वस्त्रमाळ अर्पण करावी व त्यानंतर उपवस्त्र म्हणजेच दोरक अर्पण करावे. हे वस्त्र अर्पण करताना ओम श्री ज्येष्ठा गौरी देव्यै नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी ह्या मंत्राचा जप करत राहावा व दोन्ही महालक्ष्मी व त्यांच्या बाळांना गळ्यात हे दोरक घालण्यात येते. पूजनाच्या दिवशी गौरींच्या गळ्यात हे दोरे गळ्यात राहू देतात. गौरी पूजनाच्या दिवशी गौरीला फराळाचा नैवेद्य दाखवण्यात येतो, ज्यामध्ये रव्याचे व डाळीचे लाडू, करंजी, शेव, चकली याचा नैवेद्य दाखवला जातो. जेवणामध्ये किंवाच महानैवेद्य म्हणून पुरणपोळी, ज्वारीची आंबील किंवा आंबाड्याची भाजी करण्याची प्रथा आहे. महालक्ष्मीला सोळा भाज्या, सोळा कोशिंबिरी, सोळा चटण्या, शेंगदाणा, डाळीची चटणी, पंचामृत, कढी, कटाची आमटी, लोणचे, भजी, पापड याचा नैवेद्य केळीच्या पानावर दाखवला जातो. याचबरोबर पुरणाची सोळा दिव्यांनी देवीची आरती करण्यात येते व ओम गौरये नमः ह्या मंत्राचा जपही केला जातो. नैवेद्यामध्ये सोळा ह्या आकड्याला महत्त्व आहे. तिसरा दिवस हा निरोपाचा असतो. गौरींचे मूळ नक्षत्रावर विसर्जन केले जाते. गौरीच्या विसर्जनाच्या दिवशी नैवेद्य म्हणून खीर, कानोले व दही भाताचा नैवेद्य गौरीला दाखवण्यात येतो. त्यानंतर गौरीची आरती करून घ्यावी. गौरीची ओटी भरली जाते. गौरीला पुढच्या वर्षी लवकर येण्याची प्रार्थना केली जाते. नैवेद्य दाखवून झाल्यावर गौरीवर अक्षता अर्पण कराव्यात व त्यांचे मुखवटे हलवावे. या दिवशी गौरीची कहाणीही वाचली जाते. देवीचा आशीर्वाद घ्यावा व आपल्या घरी सुख, शांती, संतान सुख, सौभाग्य, ऐश्वर्य व समृद्धीसाठी प्रार्थना करावी. वाजत गाजत गौरींचे तळ्यात, नदीत किंवा वाहत्या पाण्यात विसर्जन केले जाते. घरी परत येताना माती घरी आणली जाते. या सर्व विधी समृद्धी टिकवण्यासाठी व गौरीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी केल्या जातात. प्रत्येक घरामध्ये कुलाचार व पारंपरिक प्रथेनुसार प्रथा काही वेगळ्या असू शकतात. त्यानुसार आपण ती प्रथा रुजू करावी.
व गौरीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. गौरीच्या पूजनाने घरात सकारात्मकता येते व घरात प्रसन्न वातावरणही निर्माण होते. आता आपण दोरे काढणे म्हणजे काय हे बघूया. विसर्जनाच्या रात्री जेवण करण्यापूर्वी घरातील महिलांनी हे दोरे ग्रहण करायचे असतात. बाळांचे दोरे आपल्या घरातील मुलाबाळांना घालण्याची प्रथा आहे. काही घरांमध्ये पुरुषही हातामध्ये हे दोरे ग्रहण करतात. त्यापूर्वी दोऱ्यांना सोळा गाठी दिल्या जातात. सोळा गाठी देताना देवीच्या आवडत्या सोळा गोष्टी त्यामध्ये बांधायच्या असतात. ह्या सोळा गोष्टींमध्ये बदाम, खारीक, खोबरे, हळकुंड, सुपारी, आघाड्याची पाने, कवडी, दुर्वा, कापूस, नाणे, कमळगट्ट्याचे मणी अशा वस्तू वापरल्या जातात. आपल्याकडे यापैकी कुठल्याही वस्तू उपलब्ध असतील त्या आपण बांधून घ्याव्यात. वस्तू रिपीट झाल्या तरी चालतील. फक्त सोळा गाठींमध्ये सोळा वस्तू याव्यात हे बघावे. ह्या गाठी देऊन झाल्यावर महिलांनी हे दोरे आपल्या गळ्यात ग्रहण करावे. मुलाबाळांनीही आपल्या गळ्यामध्ये हा दोरा ग्रहण करावा. तसेच जर पुरुष हे दोरे घालणार असतील तर त्यांनी हातात हा दोरा घालावा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी हे दोरे काढण्यात येतात. हे दोरे आपल्या गळ्यातून किंवा हातातून काढावे व वाहत्या पाण्यात म्हणजेच नदी किंवा तळ्यात विसर्जन करावे. गौरी गणपतीची पूजा केल्यामुळे लक्ष्मी आणि गणेशांचे तत्व आपल्याकडे आकर्षित होतात व त्यांची कृपा आपल्यावर सदैव राहते. आपल्याला सौभाग्य प्राप्त होते, संतान सुख प्राप्त होते. आपल्या घरामध्ये आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. लक्ष्मीची सदैव आपल्यावर कृपादृष्टी असल्याने घरात ऐश्वर आणि समृद्धी नांदते. त्यामुळे ह्या विधीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेले आहे. तीन दिवसाचे गौरीपूजन करताना आपण श्री महालक्ष्मीची व गणपती बाप्पाची जास्तीत जास्त सेवा करावी. महालक्ष्मीचे स्तोत्र व मंत्र पठण केल्याने किंवा ऐकण्याने आपली पूजा लवकर फलित होते. आपल्या चॅनलवर महालक्ष्मीचे सर्व मंत्र स्तोत्रांचे व्हिडिओज उपलब्ध आहेत. त्यामुळे पूजा करताना सोबत हे व्हिडिओ लावून आपण मंत्रांचे जप करू शकतो व लक्ष्मीचरणी आपली सेवा रुजू करू शकतो. कृपया डिस्क्रिप्शन चेक करावे. आजचा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा व लाईक आणि हाईपही द्यावे व कमेंटमध्ये ओम गौरये नमः असे नक्की लिहावे. स्क्रीनवर आपल्याला महालक्ष्मींच्या सर्व सेवेंचे व्हिडिओज व सोळा वेळा श्री सुक्तमचा व्हिडिओ येत आहे. कृपया त्यावर क्लिक करून महालक्ष्मी चरणी आपली सेवा रुजू करावी. श्री स्वामी समर्थ.